नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मराठी रेसिपी या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बेसन पिठाचे खूप छान पद्धतीने लाडू बनवून दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपल्या इथे लाडू तयार झालेले आहेत. चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत.
बेसन लाडू बनवण्यासाठी आपण बेसन पिठाचे लाडू बनवणार आहोत. तर इथे आपल्याला 1 किलो बेसन पिठाचे लाडू बनवायचे आहे. तर आता आपण कपाने बेसन पीठ मोजून घेणार आहोत. इथे मी 3 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण व्यवस्थित चाळून घेऊयात. थोडीशी अशी जाडसर आपली डाळ निघालेली आहे, ती आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. इथे मी पूर्णपणे किलोचं आपण 1 किलोचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला 7 कप बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण 5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. अजून आपण 2 कप बेसन पीठ घेऊयात आणि हे व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे मी पहिले 6 कप आणि हे 1 कप असं पूर्णपणे मी 7 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे आपलं 1 किलोचं माप आहे. मी 1 किलो डाळ दळून आणलेली आहे. तर ते आपलं कपाने मोजायचं झालं तर आपले इथे आपलं 7 कप बेसन पीठ भरलेलं आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्या थोडीफार अशी जाडसर डाळ येते वरती, ती आपल्याला गाळणीने व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे. पण थोडंसं मीठ घालूया, जास्त पण घालायचं नाही, थोडंसं मीठ घालायचं आहे. यामध्ये आता आपण 1 पळी तेल घालूयात. तेलामध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे, यामुळे आपल्या पुऱ्या छान तयार होतात. पुऱ्या बनवून आपल्याला बेसन लाडू बनवायचे आहे, ते खूप सुंदर लागतात खाण्यासाठी. तर तेल टाकलेलं हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, असं आपल्याला व्यवस्थित सर्व बाजूनी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तेल मी सर्व पिठाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपण छान घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर गोळा मळून घेऊयात. हा गोळा व्यवस्थित असा मळून घेते. मी या पद्धतीचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, आपल्याला लाडू बनवण्यासाठी एवढा घट्टसर गोळा हवा आहे. तर आता आपण हे 10 मिनिटासाठी पीठ भिजत ठेवणार आहोत. नंतर आपल्याला याच्या छोट्या छोट्या आकाराच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण पीठ हे व्यवस्थित 10 मिनिटासाठी भिजत ठेवूयात. नंतर आपण याच्या छोट्या छोट्या आकाराच्या पुऱ्या लाटून घेऊया. इथे 10 मिनिटं झालेले आहेत, आपलं पीठही छान भिजलेलं आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या आकाराच्या पुऱ्या करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे.
एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. ही पुरी आपली जाड असते. तर आता आपण लाटून घेऊयात. आता आपल्याला या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, मग ती खाली चिकटल्या जात नाही, व्यवस्थित आपली पुरी लाटल्या जाते. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची आपल्याला छोट्या आकाराची पुरी लाटून घ्यायची आहे. इतपत आपल्याला ही जाड पुरी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला ही पुरी जाड लाटून घ्यायची आहे. अजून एक मी तुम्हाला पुरी लाटून दाखवते. या पद्धतीने आपल्याला पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं आपली पुरी खाली चिकटल्या जात नाही. आणि आता आपण लाटून घेऊयात. तर या पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. मी या पद्धतीने पुरी लाटून घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला 2 पुऱ्या लाटून दाखवलेल्या आहे.
मी कढई ठेवलेली आहे. तर आता
त्यामध्ये आता आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. तर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, जास्त फुलंही नाही आणि जास्त मंदही नाही. मीडियम आचेवर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. एक बाजूने छान अशी आपली पुरी तळलेली आहे आणि टम्म फुगलेली आहे. तर दुसरी बाजू आपण पलटून घेऊयात. तर इथे मी पुरी छान तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. इथे आपले दोन्ही बाजूनी पुऱ्या छान तळलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला सोनेरी रंग येईल इतपत आपल्याला लाडूची पुरी तळून घ्यायची आहे. त्यामुळे आपले लाडू खूप सुंदर तयार होतात. तर तेल आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. तेलाऐवजी जर तुम्हाला तुपामध्ये तळायचे असलं तरी तुम्ही तळू शकता. तर इथे मी तेलामध्ये तळून घेते. तर इथे आपलं पूर्णपणे तेल व्यवस्थित निथळलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेल्या या पद्धतीने आपण तळून घेणार. इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. या पद्धतीच्या आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर आता आपल्याला पुऱ्या अशा बारीक करून घ्यायच्या आहे. बारीक करून आपल्याला मिक्सरमध्ये याची रवाळ अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण या पद्धतीने ह्या पुऱ्या सर्व बारीक करून घेऊयात. असं चपाती चुरतो त्या पद्धतीने आपण चुरून घेतलं तरी चालेल. यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये लगेच आपली पावडर तयार होते. अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या सर्व बारीक करून घ्यायच्या आहेत. इथे मी ह्या पुऱ्या सर्व या पद्धतीने बारीक अशा चुरून घेतलेल्या आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आपल्याला रवाळ अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान अशी रवाळ पावडर तयार करून घेऊयात. इथे मी या पद्धतीची अशी रवाळ पावडर तयार करून घेतलेली आहे लाडूच्या पुऱ्यांची. आता आपल्याला गाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायची आहे. आपण जर व्यवस्थित दळल्या गेलं का याची व्यवस्थित अशी पावडर तयार झाली का आपल्याला गाळण्याची सुद्धा गरज पडत नाही.
तर आपली इथे व्यवस्थित पावडर तयार झालेली पाहू शकता तुम्ही, गाळणीमधून खाली गाळत नाही, तर यामुळे आपण नाही गाळलं तरी चालेल. आपण चेक करून पाहायचं आपल्याला गाळणीमधून गाळल्या जाते का. थोडीशी जाडसर ही पावडर राहिली तर मग आपल्याला गाळणीमध्ये गाळून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला ही रवाळ पावडर बनवून घ्यायची आहे. तर राहिलेली मी सर्व या पद्धतीने मिक्सरला पावडर बनवून घेते. इथे मी सर्व पावडर बनवून घेतलेली पाहू शकता तुम्ही. या पद्धतीची आपली रवाळ अशी छान लाडूची पावडर तयार झालेली आहे. 1 किलो प्रमाणामध्ये आपले खूप सारे लाडू तयार होतात. तर हे लाडू खाण्यासाठी पण खूप सुंदर लागतात. तर इथे आपली आता पावडर तयार झालेली आहे. आता आपण पाक तयार करून घेणार आहोत.
पाक बनवण्यासाठी
मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आता आपण साखर घालणार आहोत. तर साखर आपल्याला 6 कप साखर घ्यायची आहे. आपण इथे 7 कप आपण बेसन पीठ घेतलं तर आपल्याला 6 कप साखर घ्यायची आहे. 0.75 किलो आपल्याला इथे पाक बनवण्यासाठी साखर वापरायची आहे. आता आपण कपाने मोजून घेऊया. तर इथे मी 1 कप टाकलेली आहे. इथे 4 कप मी साखर घेतलेली आहे. अजून आपण 2 कप घेणार आहोत. इथे पूर्ण मी 6 कप साखर घेतलेली आहे. आपलं 7 कप बेसन पीठ आहे 1 किलो, तर आपल्या त्याला 0.75 किलो साखर घ्यायची आहे. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर तिथे आपण 1 किलो बेसन पीठ घेतलं तर 1 किलो आपल्याला साखर घ्यायची आहे. तर इथे मी 6 कप साखर घेतलेली आहे, म्हणजे 0.75 किलो मी इथे साखर घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला साखर बुडेल इतपत यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे मी पाणी मोजून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 1 कप पाणी घेतलेलं आहे. हे साखर बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. ते अगोदर मी 1 कप पाणी घातलेलं आहे. आता मी 0.75 कप पाणी घेतलेलं आहे. साखर बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला साखर ही सारखी करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, साखर मी इथे सारखी करून घेतलेली आहे. साखर बुडेल इतपत मी इथे पाणी घातलेलं आहे. पूर्णपणे इथे मी 1.75 कप या पूर्णपणे मी इथे 1.75 कप पाणी वापरलेलं आहे. आता आपण याचा छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला पूर्णपणे पाकाची गोळी तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे आपले लाडू खूप सुंदर असे तयार होतात, एकदम असे रवाळ आपले लाडू तयार होतात. तर आपल्याला 10 किंवा 15 मिनिटं लागतात हे पूर्णपणे पाक तयार होण्यासाठी. तर या पद्धतीने आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. आपण जर पाकाकडे दुर्लक्ष केलं तर आपला पाक वरती जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हा पाक व्यवस्थित 10 किंवा 15 मिनिटांमध्ये छान असा तयार करून घ्यायचा आहे.
इथे 10 मिनिटं झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा आपल्या पाकाला असे छान बुडबुडे आलेले आहेत. आपला पाक इथे 10 मिनिटांमध्ये छान असा चिकट तयार झालेला आहे. पाक तयार करण्यासाठी आपल्याला गॅस मंद ठेवूनच पाक तयार करायचा, नाही तर वरती जाण्याची शक्यता असते. आता आपण एका डिशमध्ये पाणी घेऊयात. इथे मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हा पाक यामध्ये टाकायचा आहे आणि बोटाने आपल्याला चेक करून पाहायचा आहे या पद्धतीने. इथे आपली अजून गोळी तयार झालेली नाही, अजून आपल्याला 5 मिनिटं हवेत गोळी तयार होण्यासाठी. पूर्णपणे आपल्याला पाकाची व्यवस्थित अशी गोळी तयार करून घ्यायची आहे. अजून आपण 5 मिनिटं हे हलवत राहूया. 5 मिनिटं झालेले आहेत. पूर्णपणे मी हा पाक 15 मिनिटात तयार करून घेतलेला आहे. आपण 10 मिनिटांमध्ये मध्ये चेक करून पाहिलं होतं तर आपली इथे गोळी तयार झाली नव्हती. आता 5 मिनिटं परत मी हा पाक तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण चेक करून पाहूयात आपला पाक तयार झालाय का. तर डिशमध्ये पाणी घेतलं, यामध्ये आपल्याला थोडासा पाक टाकायचा आहे आणि आपल्याला बोटाने चेक करून पाहायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची आपल्या पाकाची गोळी तयार झालेली आहे. तर इथे आपला लाडूचा पाक असा तयार झालेला आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला या पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून देऊयात. इथे आपला लाडूचा पाक व्यवस्थित असा तयार झालेला आहे. यामुळे काय होतं, आपण पाक जर व्यवस्थित तयार केला तर आपले लाडू पण खूप सुंदर होतात आणि आपल्याला जास्तही गोळी बनवायची नाही. या पद्धतीची आपल्याला हातात येईल इतपत गोळी बनवून घ्यायची आहे. आपण जर जास्त गोळी बनवली तर पाकाची साखर होऊ शकते, त्यामुळे आपल्याला हातात येईल इतपतच आपल्याला गोळी बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी थोडासा पिवळा रंग टाकणार आहे. तर इथे मी पिवळ्या रंगाचे 2 थेंब टाकते. इथे आपण 2 थेंब पिवळ्या रंगाचे टाकलेले आहेत. आता आपण हा रंग मिक्स करून घेऊयात. तर पाकामध्ये आपल्याला व्यवस्थित हा रंग मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही पाकामध्ये मी पिवळा रंग व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण लाडूचं मिश्रण तयार केलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हा पाक लगेच ओतून घ्यायचा आहे. मध्यभागी आपल्याला पाक ओतण्यासाठी या पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे आणि आता आपण पाक ओतून घेऊयात. तर व्यवस्थित ओतून घ्यायचं आहे आपल्याला हळूवार. गरम आहे, अंगावर उडण्याची शक्यता असते आणि हे मिश्रणही आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा आपण पाक बनवलेला आहे तेवढा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे.
सर्व पाक ओतून घेतलेला आहे. इथे सर्व पाक मी ओतून घेतलेला आहे. आता हे लाडूचं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला आता पातळ वाटतं, पण अर्ध्या तासानंतर छान हा पाक मुरतो आणि मिश्रण एकदम छान आपलं लाडूचं तयार होतं. तर इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अशा पद्धतीने हे मी लाडूचं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण विलायची घालूयात. तर इथे मी 1 चम्मच विलायची आणि साखर बारीक करून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊयात. विलायची टाकून आपल्याला लाडूचं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी इथे प्लेन लाडू ठेवणार आहे. तर यामध्ये फक्त मी विलायची पावडर ॲड केलेली आहे. विलायची पावडर टाकून या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची पावडर टाकून हे मिश्रण मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे मिश्रण पातळ वाटतं, पण अर्ध्या तासानंतर आपला हे पूर्णपणे पाक लाडूमध्ये मुरल्या जातो आणि आपले खूप सुंदर लाडू तयार होतात. हे मिश्रण आपण अर्ध्या तासासाठी असंच ठेवणार आहोत. त्यामध्ये पूर्णपणे पाक मुरल्या जातो आणि नंतर आपण याचे लाडू बांधून घेऊ. अर्धा तास झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. या पद्धतीचं आपलं घट्टसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. अर्ध्या तासामध्ये आपलं खूप छान असं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपला पाक लाडूमध्ये पूर्ण असा मुरल्या गेलेला आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. तर पूर्णपणे आपल्याला हे मिश्रण हाताने असं मोकळं करून घ्यायचं आहे. लाडूचं मिश्रण मी सर्व मोकळं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाडू लहान मोठे बांधू शकता. तर इथे मी छोटे छोटे आकाराचे लाडू बांधून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपल्या इथे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप सहज आपले लाडू बांधले जातात, जास्त वेळही लागत नाही आणि हे लाडू खाण्यासाठी तर खूप सुंदर लागतात. एकदम आपले असे रवाळ छान लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी तुम्हाला एक लाडू बांधून दाखवलेला आहे. अजून मी या पद्धतीने एक लाडू बांधून दाखवते. तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला छोट्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. तर तुम्ही एका हाताने बांधू शकता किंवा दोन्ही हाताने सुद्धा या पद्धतीने आपण लाडू बांधू शकतो. खूप सोपी रेसिपी आहे. या दिवाळीमध्ये तुम्ही या पद्धतीने नक्की लाडू बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसे झाले ते. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा जेव्हा मी नवनवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. इथे या पद्धतीने मी तुम्हाला 2 लाडू बनवून दाखवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपले इथे रवाळ लाडू तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेते.
इथे सर्व लाडू मी बांधून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही खूप सुंदर आपले इथे रवा लाडू तयार झालेले आहेत आणि खाण्यासाठी पण आपले लाडू खूप सुंदर तयार झालेले आहेत. आपल्या 1 किलो प्रमाणामध्ये आपले 60 ते 70 लाडू तयार झालेले आहेत. या साईजचे मी 60 ते 70 लाडू बनवलेले आहेत. खूप सुंदर आपले इथे लाडू तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही ह्या दिवाळीमध्ये नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.